पद्धतीचं या तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांमध्ये या ठिकाणी फैलवण्याचं काम केलेलं आहे. माझी सगळ्या आदिवासी बांधवांना विनंती राहणार, दादा त्यांच्या भाषणात सांगतील, आज हुबेहूब कॉपी करण्याचं, हुबेहूब आवाज काढण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये लोक करतात आणि खोटी लेटर पॅड लेटर पॅड छापायची, खोट्या सह्या सगळ्या करायच्या, असे अनेक उद्योग करतात. माझ्या बाबतीत ते माझ्या निदर्शनाला आले. कार्यकर्त्यांनी खात्री केल्याशिवाय चुकीच्या अफवा पसरू नका, एवढी माझी सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं नम्र विनंती राहणार आहे. आज दादा आपल्या तालुक्यामध्ये आले, तालुक्याच्या सगळ्या विकास कामाच्या संदर्भामध्ये आज दादांनी जो वेळ दिला, दादांचं तालुक्यातील जनतेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण सगळीच मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला. खरं म्हणजे मी रोज बोलत असतो, पण विधानसभेमध्ये भाषण करत असताना विधानसभेच्या चौकटीमध्ये बोलावं लागतं, कारण त्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार बसले असतात, मीडिया सगळा बसलेला असतो आणि असंसदीय भाषा तुम्हाला तिथं वापरता येत नाही. तुम्हाला मार्मिक बोलून त्या प्रश्नाचा उत्तर मिळवावं लागतं आणि जो प्रश्न आपण मांडला त्याचं आउटपुट हे बघावं लागतं. मी मांडलेल्या प्रश्नावरनं माझ्या तालुक्याकरता विकासाकरता कोट्यावधी रुपये मिळेल. माझं हुतात्मा राजगुरू स्मारक झालं, माझ्या एम I D C मधले सगळे रस्ते आता कॉन्क्रिटीकरण करण्याचे ठरवले. मी नॅशनल हायवेच्या संदर्भामध्ये अनेक पत्र दिली, गडकरी साहेबांना भेटलो, तालुक्यातले सगळ्या लोकांना मी दादांना भेटलो. आज नॅशनल हायवेच्या संदर्भामध्ये लोकांनी जेव्हा आंदोलन या ठिकाणी उभं केलं, मी दादाकडे गेलो, दादांना मिटिंग घ्यायला लावली, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं. दादांनी सांगितलं लोकांची इच्छा ना अतिक्रमण काढा काढा. दोन दिवसामध्ये सगळे अधिकारी आले आणि सगळे अतिक्रमण काढायला सुरुवात केली. आता विषय असा आहे, एका दिवसात कुठलं काम आल्या धोका होत नाही, त्यांनी एस्टिमेट करावे लागतं, कॉन्ट्रॅक्टर नेमावा लागतो, कामं सुरू झाली, काही ठिकाणी पाईपलाईन टाकायचं काम सुरू झालं, माती बाजूला करायचं काम सुरू झालं. पण लोकांची अशी भावना आहे की उद्याच्या उद्या ते सगळे झालं पाहिजे. सरकारी कामामध्ये चुकीच्या पद्धतीने करून चालत नाही. खाजगी काम लगेच करता येतं, सरकारला निविदा काढाव्या लागतात, वर्क ऑर्डर द्यावं लागतात. अन्यथा सरकारचा ज्यावेळेला वाईट होतो त्यावेळेला संबंधित अधिकाऱ्याला लटकावलं जातं.
ती पण आपण करणार आहोत. आणि यामध्ये आळंदी नगर परिषदेच्या शाळेच्या इमारतीचं भूमिपूजन साधारण पाच कोटी रुपये आपण त्याला दिले आणि अण्णांनी मगाशी सांगितलं की त्याला अजून साडेचार कोटी रुपये लागतील, अजून दोन मजले पाहिजेत. अशा साडेनऊ कोटी रुपयाची वास्तू आपल्या तिथल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण मिळण्याच्या करता आळंदीच्या परिसरामध्ये आपण करतोय. ते जवळपास आता साडेनऊ कोटीचं काम. त्याच्यानंतर आपण आळंदी मरगळ रस्त्याचं ज्या बाबतीमध्ये मरगळचं भूमिपूजन केलं, कॉन्क्रीटचा रस्ता करतोय आपण, गावामध्ये फोर लेन करतोय आणि नंतर थ्री लेन करतोय. पस्तीस कोटी रुपयाचं कॉन्क्रीटचं काम, कारण आपल्या इथं बऱ्याचदा शहरं वाढत असताना, चाकण वाढत असताना, राजगुरुनगर वाढत असताना, पैदलकरवाडी वाढत असताना काय झालं, ओढे नाली बऱ्याचशा ठिकाणी अतिक्रमण झाली आणि त्याच्यावर ते पाणी जायला जागा नाहीये आणि मग बऱ्याचदा पाणी रस्त्यावर येतं आणि आपले रस्ते खराब होतात. त्याच्यामुळे आम्ही बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉन्क्रीटचे रस्ते आपण करतोय. त्याच्यातलाच हा आळंदी मरगळ रस्ता, त्याचं भूमिपूजन.